आणि मिलिंद कुलकर्णी होती. मिलिंद कुलकर्णी नव्हते, दाते होते. दाते होते, नाही नाही अजिबात उगीच दाते होते. त्या बचाव कमिटीमध्ये आणखीन एक जण होता, आणखीन एक जण होता की ज्याच्यामुळे हे सगळं रामायण झालं आणि नेमकं आमच्या गटातच इलेक्शन लागलं. गंमत बघा, जो कारखाना चांगला चालावा म्हणून आम्ही प्रयत्न केले, आमच्याबरोबर तो होता जो आता बाहेरनं खेळते आणि आता चांगला चाललाय. आमचे चेअरमन त्याच्यामध्ये झोकून देऊन काम करते. आता ही मिसाळ भाऊ बसले, त्यांनाही माहिती, सगळ्यांना अनुभव आहे आम्हाला डायरेक्टर लोकांना. आणि चांगलं चाललेलं कसं मध्ये दांडू घालायचा एवढं मात्र त्याला जमतं, एवढं खरं. वस्तुस्थिती ही आहे की दोन माणसं उभा राहिले, तुम्हाला नावं सुद्धा अजून माहीत नसतील त्यांची, कोण उभा राहिले ते. पण हे त्यांच्यामुळे इलेक्शन लागलं. पण आता बाबाराजे म्हणाले की लोकसभेच्या आधी निदान ह्या निमित्तानं आपण एक फेरी तरी प्रचाराची होती. पण तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो की व्हॉट्सअपवरती एक मेसेज फिरवला महाराजांनी, 100 कोटी रुपये चेअरमनकडे गेले. हे असे पैसे खाता येतात का हो? मला सांगा तुम्ही कारखान्यातले, मला सांगा, सहकारामधले पैसे असे बँकेतले कुणाला खाता येतात का? माणसांना मूर्ख किती बनवावं याचं थोडंसं भान त्यांनी ठेवावं. आणि असला जो उद्योग आहे तो आता बंद करावा. सहकार महर्षींपासून तुमच्यावरती उपकार आहे, हे आम्हाला माहिती बांबुर्डीकराला, आम्ही तुमच्या शिववर आहोत. तेव्हा बोलताना एखादी गोष्ट एखाद्याबद्दल उच्चार करताना समजून उमजून आणि एखाद्याचा आप जाऊ नये असं तरी बोला, काय बोलावं ह्याचं तरी भान ठेवा. करा विरोध, पण विरोध अशा पद्धतीने करू नका हो. तेव्हा माझी एक विनंती तुम्हाला, आपण सगळेच जण कब्बशीवर तर मतदान करणार आहोत. कारखाना जास्तीत जास्त लोक ऊस घालायला लागले. माझ्या गावापासून 5 किलोमीटर सुद्धा कारखाना नाही, म्हणून मला त्याच्याविषयी अस्मित आहे किंवा कारखाना माझ्या गावाच्या जवळ आहे. ऊसासंदर्भात आमचा बांबुर्डीकराचा प्रश्न फार मोठा तर त्या ठिकाणी मिटलेला आहे. पण काही विघ्न संतोषी लोक जे कारखान्याजवळ राहतात त्यांनी कुणाला तरी उभा करायचं, त्याला उभा करून त्याला म्हणायचं राहा उभा. आणि ज्या वेळेस आम्ही म्हणायला गेलो की बाबा परत घे, तू काय निवडून येत नाही, 10 लाख रुपये मागायचे. काय माणसं आहेत बघा आजच्या जगामध्ये. 10-10 लाख रुपये द्या, तुमची लायकी नाही पैसे बघायची. 10 लाख रुपये तुम्ही पैसे मागता.
या कारखान्याला ज्यावेळेस 2018ला डिसेंबरच्या आम्ही ज्यावेळेस चेअरमन साहेबांनी ज्यावेळेस कार्यभार तिथला सांभाळला त्यावेळेस अक्षरशः सगळे पासबुक ही कोरी होती. सांगितलं तुम्हाला की लाईट बिल भरायला पैसे नव्हते, चालताना सगळी झाडं झुडपं, ज्यांनी बघितलंय त्या सगळ्यांना माहिती, चोऱ्या माऱ्या केलेल्या लोकांनी. प्रशासक 2 वर्ष होते, प्रशासकानं अजिबात लक्ष दिलेलं नव्हतं. अत्यंत वर्स्ट पोझिशन, अत्यंत आपण ज्याला काय म्हणतो की अत्यंत शोचनीय परिस्थिती कारखान्याची. एक राऊंड मारल्यानंतर चेअरमन साहेब गेस्ट हाऊसला येऊन बसल्यावर 5 मिनिट गप्प बसले, काय करायचं आता? कारखाना चालवायचं म्हणजे चेष्टा नाही. आता आप्पा म्हणले की हत्ती बसला म्हणजे उभा राहत नाही आणि वस्तुस्थिती. पण या महाशयांचे प्रश्न म्हणजे प्रयत्न असे चालू होते की बारामतीकराकडे ह्यांनी संधान जोडलं की हा कारखाना त्याला त्यांच्याकडे द्यायचा. सगळे मिळून तिथे गेले, सगळे मिळून गेले. आणि जेव्हा विजयसिंह मोहिते पाटलांनी, श्रद्धेय दादांनी इलेक्शन लावलं, हायकोर्टात जाऊन हे इलेक्शन लागले, इलेक्शन लागल्यानंतर त्यांचे प्रयत्न गार पडले. एवढं तरी लक्षात ठेवा, या लोकांना कशाचाही पायपोस कशाचा नाही, कुणाविषयी त्यांना अस्मिता नाही, कुणाविषयी. आज जो आहे ह्या कारखान्याचं इलेक्शन होतंय की माननीय विजयसिंह मोहिते पाटील आदरणीय मोठे दादा यांच्या खरं तर प्रयत्नातनं होतंय. हायकोर्टातले गेल्यानंतर हायकोर्टने सांगितलं की हे इलेक्शन घ्या, म्हणून 2018चं इलेक्शन झालं आणि इथपर्यंत हा प्रवास आला. 3 सीझन चांगले चालले. आम्हाला कळत नाही का हो त्यांना म्हणून, म्हणजे आम्ही डोळे मिटूनच बसतो का? हे सगळे वकील आहे आम्ही, आम्हाला काही लक्षात येत नसेल का कारखाना कसा चालतो तो? आम्हाला काय अस्मिता नाही का कारखान्याची? काय माणूस किती प्रयत्न करतो चेअरमन, किती त्याच्यासाठी धडपड करते, रात्रीचा दिवस करते. अर्जुन दादाही तिथे येते, 12-12 1-1 वाजता बंद पडायच्या मशिनरी, त्यावेळेस कुणी लक्ष दिलं नाही. आणि त्याच्यासाठी बॉयलरचं काम, टर्बाईनचं काम, काय आता मी या ठिकाणी बोलू इच्छित नाही. सगळ्या गोष्टीचं पचवून चेअरमनला खरं म्हणजे ही निवडणूक बिनविरोधच यायला पाहिजे होती, कारण ह्याच्यासाठी हा अट्टहास जर तुम्हाला करायचा असेल विरोध आहे म्हणून, आणि महत्वाचा मुद्दा हा की विरोध काहीतरी ताकवीत करा ना, काहीतरी करण्याला काय अर्थ आहे हो विरोध? जो माणूस काम करतो त्याला विरोध करतात. तेव्हा माझी अशी विनंती आहे की मत मागायला आले तरी येणार तर नाही तशी तर मलाही माहिती, मत मागायला आल्यानंतर एवढंच विचारा की तुम्ही काय केलं ह्या 5 वर्षात कारखान्यासाठी, विरोध करण्याशिवाय तुम्ही केलं का? तेव्हा माझी अशी सर्वांना विनंती आहे, आम्ही आमच्याच गटात इलेक्शन लागले, इस्लामपूर गटात एक दत्तू काकाच्या लागले, दोनच गटामुळे तुम्हा सगळ्यांना आम्हाला मतदान करावं लागेल. तुम्ही आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आमच्या कबशी ह्या चिन्हावरती सकाळी 25 तारखेला सकाळी 8 पासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जेव्हा आपल्याला सवड मिळेल तेव्हा या बूथवरती मतदान करा आणि पुन्हा एकदा आम्हाला कारखान्याची सेवा करण्याची संधी द्यावी ही मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो.